सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे बावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता विजयने मंजूचा खूप खूप किस घेतला आणि आई आपली बसली कोपऱ्यात वाट बघत. आता मंजू येईल, मग मंजू येईल, पण तो लवकर तिला सोडत नव्हता. आणि शेवटी आईनंच हाक मारली आणि म्हणाली, विजय तुझं झालं असेल तर बायकोला पाठव, चहा करायचा आहे. आणि मंजू म्हणाली, अहो सोडा ना, बास झालं ना आता, ओठ दुखायला लागले माझे. आणि विजयनं शेवटी एक मोठा किस घेतला आणि मगच तिला सोडली आणि म्हणाला, आत्तापुरतं इतकं बास, आता ब्रेक के बाद बघूया काय असेल ते. आणि ती हसली आणि म्हणाली, आता चहा घ्यायला तिकडे येणार का इकडेच आणायचा? आणि विजय म्हणाला, नको, येतो मी तिकडे, माझ्या नाजूक बायकोला सारखा सारखा चालायचा त्रास नको ना. मंजू हसली आणि म्हणाली, मला नाही चालायचा त्रास होत, मला सगळं येतं. विजय म्हणाला, ते तर माहीतच आहे मला, मग तुझे ओठ कसे दुखायला लागले लगेच? तू इतकी नाजूक नाहीस हे मला माहीत आहे, फार रफ आणि टफ आहेस तू, दिसायला कळकट मळकट असलीस तरी कामाला बळकट आहेस रात्रीच्या, आणि माझ्या देखत नाटक करतेस का? ती आता हसली आणि चावट कुठले असं म्हणून निघून गेली. मग विजयच्या मावशीचा अचानक फोन आला. बोलणं चालणं झालं. विजयची आईसुद्धा तिच्याशी फोनवर बोलली आणि मावशी विजयला म्हणाली की तुझ्या बायकोला घेऊन फिरायला ये, तेवढीच नातेवाईकांची ओळख होईल. आणि विजय आईला लाडा लाडात म्हणाला, आई अगं मावशीने बोलवलंय, आम्ही दोघं जाऊ का? आणि पुन्हा आईच्या मस्तकाची शिर उठली आणि म्हणाली, आता इथं कामं आहेत, सवाशणी घालायच्या आहेत, धुणं धुवायचं आहे, बाकडा धुवायचे आहेत, चिंध्या भांडी धुवायचे आहेत, घर धुवून सारवून काढायचं आहे, आणि तू कुठे निघालास फिरायला? इतकं फिरून आला तरी मन भरलं नाही का? आता त्यांच्या घरच्या सवाशणी म्हणजे खूप कडक काम असायचं त्या देवाचं. अगदी चमच्यापासून ते कपड्यांच्या चिंधीपर्यंत सगळं धुवून घ्यायचं आणि मग पायली दीड पायली म्हणजेच दहा किलोच्या आसपास डाळ शिजत घालायची आणि इतक्या मोठ्या पोळ्या करून अख्ख्या वस्तीला जेवायला बोलवायचं. आणि आता इतकं सगळं काम करायचं म्हणजे सासू मंजूला जाऊ देईल का? मंजूच्या निमित्तानं मुकाट्यानं काम करणारा बैल तिच्या हाती आला होता. तरीही विजय म्हणाला, कधी करायच्यात सवाशणी? सासू म्हणाली, आहेत अजून दहा दिवस बाकी आहेत. विजय म्हणाला, मग आम्ही उद्या गेलो तर परवा येतो की. आई म्हणाली, पण तुला जायचंच आहे म्हण की, तुझ्या बायकोला इथं नॅट पडलंय का कामाचं? आणि विजय गप्प बसला.
आता मंजू तिथं राहून राहून थोडी कंटाळलीच होती. खूप काम करावं लागायचं तिला. या कामाची सवय नाही असं नाही, पण डी एडला गेल्यापासून वर्षभर तिचंही अंग सुस्तावलेलं होतं आणि तिला आता एक दिवसाची तरी सुट्टी हवी होती. आणि विजय म्हणाला, आई अगं असं काय करतेस, जाऊ दे ना, नंतर आम्ही इथून गेल्यावर दिवाळीलाच येणार ना, पाहुण्या रावळ्यांच्या ओळखी कधी व्हायच्या. आणि आई नकारावर ठाम राहतच म्हणाली, विजय तू मनीषाला नावं ठेवतोस की ती न विचारता जाते इकडे तिकडे, आणि तू सुद्धा तुझ्या बायकोला तसंच शिकवतोस की अशानं सारखी फिरायला सोकवेल ती, मग तुझ्या बायकोत आणि मनीषात काय फरक राहिला? विजय म्हणाला, आई पण वहिनी न विचारता जायची, पण मी विचारतो ना तुला, आणि ती एकटी नाही चालली, माझ्याबरोबर निघाली आहे. तू तिची तुलना वहिनींशी का करतेस? तू मंजू आणि वहिनींची तुलना करूच नकोस. आणि आई म्हणाली, म्हणजे तू तुझ्या आडून तुझ्या बायकोचे लाड करून घेतोस का? जायचं नाही म्हणजे नाही. विजयला आता पुन्हा आईचा राग आला. त्याला तर आत्ताच्या आत्ता मंजूच्या हाताला पकडून कोल्हापूरला निघून जावं असं वाटायचं, पण जाणार कुठे? तिचं हॉस्टेल बंद, त्याच्या रूमवर त्याचे मित्र आले असतील, त्यात त्यांनी अजून संसार थाटला नव्हता आणि हॉटेलमध्ये तर राहून राहून किती दिवस राहणार ना, पैसा जपून वापरायचा होता. त्याचा नाईलाज झाला आणि तो शांत बसला. मग अचानक वस्तीवरून त्या काळी सगळे मिळून फिरायला जायचे, वर्गणी काढून टेम्पो करून पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर वगैरे तीर्थस्थळं फिरायला जायचं. आणि विजयला संतू म्हणाला, विजयदादा तुमच्या घरातल्या किती सीटा आहेत सांग मला. मग विजय मंजूला म्हणाला, मंजू आपण पण जायचं का त्याच्यात फिरायला? आणि मंजू घाबरली आणि म्हणाली, आधी आईंना विचारा. आणि विजयला माहीत होतं आई नाहीच म्हणणार, पण तरीही त्यानं आता सगळ्यांनाच घेऊन जायचं असं ठरवलं. मग कुठे आई तयार झाली. नवऱ्यानं कधी फिरवलं नाही, निदान मुलं तरी फिरवतात, मग ती नाही कशाला म्हणेल. मग विजय, मंजू, आई, तिची नणंद आणि तिचा मुलगा आणि सुरेश असे सगळे टेम्पो निघाले की फिरायला टेम्पोमधून. आणि सगळ्यांसाठी तिकीट विजयच्या बोकांडी पडलं. पण आता घरी जनावरांची काळजी घ्यायला कोण थांबायचं, यातच सासूचं आणि सासऱ्याचं भांडण लागलं. आणि आधी नवऱ्याच्या पुढे तोंड उचलून न बोलणारी सासू आता मुलं मोठी झाली आणि जशी नोकरीला लागली तशी नवऱ्याला नीट बोलतच नव्हती. ती सासू पक्की अडाणी होती आणि खूप तेगाऱ्यात पडायची. अजय नोकरी लागला त्यामुळे भाऊभावकीत तर नाक उचलून राहायची, पण स्वतःच्या नवऱ्यापुढे सुद्धा नाक उचलून राहायची आणि त्याचं कामच करत नव्हती. त्यानं पाण्याचा तांब्या मागितला तरी त्याला हिडीस फिडीस करायची. नवरा तंबाखू खाऊन थुकला तरी त्याला उलटं बोलायची.
त्या घराला साधा मातीचा हात लागला भिंतींना तरी ती खूप चिडायची. सारखं पाणी प्यायला काय झाले, वाळवंटातनं आलाय की काय, अशी ठसक्यानं म्हणायची. घाणेरडा हात भिंतीला लावू नका, इथेच बसा तिथेच बसा, तुम्हाला घर बांधायला जमलं नाही, त्या पोरानं बांधलंय तर त्याची नीट वज तरी ठेवा, ओसरीवर चपला घेऊन येऊ नका. आणि चुकून सासऱ्यानं जर वर चप्पल आणली की बाहेर लातानं ढकलून द्यायची सासू. सासरा कधी चिडायचा, कधी शिवी घालायचा, कधी शांत मान खाली घालून बसायचा. मग ती त्याला आदळआपट करूनच प्रत्येक गोष्ट द्यायची. तरीही सासरा मान खाली घालून असेल ते पोटभर खायचा आणि बाहेर जायचा. आणि हीच सासू मात्र अजयच्या मागे पुढे करायला थकत नव्हती. अजयला गरज नसताना सुद्धा त्याला प्रत्येक गोष्ट नेऊन द्यायची. तो फक्त बनियनवर जर बसला तर लगेच शर्ट नेऊन द्यायची आणि म्हणायची शर्ट घाल, थंड वारा लागतोय, कानालाच बांध, डोक्याला टोपीच घाल असं म्हणायची. त्याच्या कपात चहा ओतायची आणि अर्धा पिहून झाला की पुन्हा दुसरा नेऊन ओतायची. प्रत्येक गोष्ट खाऊ घालताना अशीच करायची वेड्यासारखी. पण तिला आता नवऱ्याच्या मागे पुढे करायला जमत नव्हतं. अजयच्या समोर मात्र बारक्या पोरीसारखी नाचायची. विजयला मात्र ते आवडत नव्हतं आणि तो त्याचं काम मंजूलाच सांगायचा. आणि ते सगळं बघून मंजूला वाईट वाटायचं. सासऱ्याचा सासू कसलाच आदर करत नव्हती आणि आता तिच्या नवऱ्याचा. मुलं मोठी झाली म्हणून काय झालं, प्रत्येक वयात जोडीदाराचा आदर केलाच पाहिजे ना. पण थोडेसे पैसे दागिने हातात आली की लगेच मनीषासारखंच उतायला आणि मातायला बघायची सासू. आणि माणसाला माणूस म्हणून बोलतच नसायची. आजपर्यंत लग्न झाल्यापासूनचा काढलेला सगळा जाच आता ती बोलून दाखवायला लागली सासऱ्याला. इतकी मोठी मुलं केली, सर्व्हिसला लावली, यात तिला स्वतःचाच फार जास्त हात आहे असं वाटायचं. आणि आईचा हात असतोच, नाही असं नाही, पण श्रेय घेण्याला सुद्धा मर्यादा असते की नाही. अजय नोकरीला लागला तसं मनीषा तिकडे श्रेय घ्यायची, मी पैसे भरलेत, आणि इकडे आई श्रेय घ्यायची, लहानपणापासून मी सांभाळलाय. आणि मधल्यामध्ये अजयची हेळसांड व्हायची. पण स्वतः रात्रंदिवस अभ्यास करून नोकरीला लागणारा अजय गप्पच असायचा. बरं, हा हक्क फक्त नोकरी लागलेल्या मुलावरच दाखवला जातो बरं का. जेव्हा तो नोकरीला लागतो तेव्हा सगळ्यांना आठवतं की आपण त्याच्यासाठी काय काय केलं. आईबापाला स्वतःचे सगळे कष्ट आठवतात, पण जो मुलगा शेती करतो, शिकत नाही, त्याच्यावेळी काही आठवत नाही यांना कष्ट केलेले, कारण पैसा दिसत नसतो ना, नोकरीवाल्याचा पैसा दिसतो. मग आता जो शेती करतो आणि एक जो नोकरी करतो या दोघात फरक आहे की नाही? शेवटी कोणी किती का सांगेना, पण अभ्यास करणारा महत्त्वाचा असतो. रात्रंदिवस डोळे फोडून चांगला अभ्यास करतात आणि मग नोकरीला लावतात. आणि आताही दिवसभर नोकरीच करायची, थकून यायचं आणि या येड्या बायकांना कोण सांगायचं? आणि मनीषा श्रेय घ्यायला गेली की अडाणी माणसं म्हणणार, आई बापांनी कष्ट काढलं, त्यांची जाण ठेवा. आणि ते ऐकलं की सासूला तर फारच चेव चढायचा. मीच माझं पोरगं नोकरीला लावलं, काबाड कष्ट करून, असंच वाटायचं. आता काय म्हणावं या दोन बायकांना, अर्ध्या हळकुंडात पिवळ्या, धड येड्या नव्हत्या ना धड शहाण्या नव्हत्या. सासूमध्ये फार बदल झाला होता विजय अजयचं लग्न झाल्यापासून. असो, तर मग सासू सासऱ्याला म्हणाली, दरवेळी तुम्ही फिरता की नाही सारखं सारखं, मग मला आता जाऊ द्या. मग घरी फक्त तिचा सासरा राहणार होता जनावरांची काळजी घ्यायला. मग उद्या लवकर निघायचं होतं. प्रवास तसा दोन तीन तासाचा होता. मंजू पुन्हा स्वयंपाक करायला बसली. त्यात दोन तीन पाहुणे सुद्धा आले होते सासूच्या माहेरचे. आणि मंजू आल्यापासून बघत होती की सतत सासूच्याच माहेरचे पाहुणे असायचे. तिचे भाऊ, भावाची मुलं किंवा तिच्या बहिणी, बहिणीची मुलं, पण सासऱ्याच्या घरचं कोणीच नसायचं. म्हणजे विजयची आत्या वगैरे यांच्याविषयी सासू कधी बोलतच नव्हती. आणि जेव्हा मंजूच्या लक्षात आलं की मनीषाला एकटीला दोष देण्यात काय अर्थ आहे, सासू तरी कुठे तिच्या नवऱ्याच्या नातेवाईकांना सांभाळत होती, तशीच मनीषाही तिच्या नवऱ्याच्या नातेवाईकांना किंमत देत नव्हती. सासूचे सगळे माहेरचेच पाहुणे यात्रेला असायचे, पण तिच्या सासरचं कोणी नसायचं. आणि ही असली कसली प्रथा या घरात असं तिला वाटलं. सासरच्या नातेवाईकांना आधी माहेरच्या नातेवाईकांना प्रेफरन्स होता, पण मंजूचं तसं नव्हतं. ती आधी सासरच्या माणसांना प्रेफरन्स द्यायची. नवऱ्याच्या मनात घर करायचं असेल तर त्याच्या नातेवाईकांना मान द्यायला हवा ना. मग नवरासुद्धा आपल्याला असेल त्या परिस्थितीत फुलागत सांभाळतो. आणि मंजूनं आता विजयचा स्वभाव अगदी योग्य ओळखला होता आणि त्याच्या स्वभावानुसार ती राहायची. लग्नाच्या आधी करत होती तसा आडमुठेपणा आत्ता करत नव्हती. मग मंजू खूप सगळा स्वयंपाक करत होती आणि घामानं डबडबलेली होती. त्यातच तिच्या नंदला पिरियड आले होते, त्यामुळे ती मदतीला येत नव्हती. आणि विजय कोपटात आला. त्यानं मंजूचे हाल पाहिले, टप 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 गळणाऱ्या घामाचं पाणी पाहिलं. त्यातच लाईटसुद्धा गेली. चिमणीच्या उजेडात मंजू स्वयंपाक करत होती. विजय तिला म्हणाला, मंजू हा पदर बाजूला कर ना, म्हणजे तुला हवा लागेल. आणि मंजू म्हणाली, नाही बाबा, कोणी आलं तर आणि बघितलं तर, असं म्हणून तिनं आणखीनच छाती भरून पदर घट्ट ओढून घेतला. तिच्या छातीतून, पोटातून, ब्लाऊजमधून नुसत्या अंगाच्या गंगा होऊन वाहत होत्या. आता काय करावं त्याला सुचेना. ती घामानं डबडबलेली पाहून त्यालाच कसं तरी व्हायला लागलं. एकतर त्या कोपटात दोन मिनिटं दम निघत नव्हता आणि गेले दीड तास मंजू कशी बसली असेल, तेही धगधगत्या चुलीपुढं. मग त्यानं तिच्या पदरानं तिचं तोंड पुसलं.
तिची पाठ पुसली, थोडासा तिच्या छातीतही हात घातला आणि तिला गुदगुल्या झाल्या आणि ती खुदकन गोड हसली. तिथे सुद्धा चावट विजयनं थोडा रोमांस केलाच, पण जितका घाम पुसल तितका जास्तच घाम यायचा. आणि आता त्यानं कोणी काही का म्हणेना असं म्हणून घरात गेला, वहीचं पान आणलं आणि तिला वारा घालत बसला. आणि आता हे बघूनही सासूला राग आला आणि ती तिथंच म्हणाली, बायकोचा बैल नाही म्हणतोस, मग आता हे काय चाललंय तुझं? विजय थोडा वैतागून म्हणाला, आई अगं किती गरम होतंय बघ तरी तिला तू, त्यात एकटीच करते ना ती. आई म्हणाली, आता तीच म्हणाली मी एकटी करते तर मी काय करू? आणि मंजूला तर प्रश्नच पडला की आता मी कसं म्हणायचं सासूला की या आणि करू लागा, त्यांना मनाने कळायला नको का? मग आई म्हणाली, इतके वर्ष नऊ वर्षाची असल्यापासून मी सुद्धा असा स्वयंपाक केलाय म्हटलं, तेव्हा काय आम्हाला फॅन नव्हता, असा वारा घालणारा नवरा नव्हता, त्यात हिला फक्त पाच ते सहा माणसांचा स्वयंपाक करायचा आहे. आम्ही एकत्र असताना वीस वीस माणसांचा स्वयंपाक केला आणि तुझीच बायको मेनाची बनली आहे की काय लगेच वितळून जायला, असं म्हणून आई बाहेर गेली आणि मंजूच्या डोळ्यात पाणी आलं. इतका वाघासारखा असणारा तिचा नवरा आणि तिच्यासाठी त्याला किती बोलणं खावं लागायचं. आणि विजयला म्हणाली, तुम्ही जा बरं इथून. असं बोलताना तिचा घसा भरून आला आणि विजय रागात म्हणाला, आता एकेकाच्या आईला घोडाच लावतो, गप्प बसतोय म्हणून किती बोलणं देतील आणि किती फायदा घेतील, असं म्हणून तो चिडून निघाला आईला भांडायला. इतक्यात मंजू म्हणाली, थांबा, तुम्हाला माझी शपथ आहे. आणि तो थांबला. इतर कुठल्याच गोष्टीनं न थांबणारा विजय तिच्या शपथेनं मात्र थांबायचा. आणि मंजू म्हणाली, आपले एकत्र कुटुंब आहे, असं करून चालणार नाही, इतकं सोसावं लागतंच. तुम्ही काही बोलायला गेलात तर आई एकाचं दोन करून इकडे तिकडे सांगतील, भाऊंना पण सांगतील तुमच्याविषयी वाढवून चढवून, त्यांचा गैरसमज होईल आणि भाऊंच्या नजरेत आपली इमेज पडू द्यायची नाही. त्यांना काय वाटेल की मी आली आणि पंधरा दिवसात नवऱ्याचे कान फुंकायला लागली, त्यांनी आतापर्यंत त्यांच्या बायकोचं ऐकलं नाही, मग तुम्ही लगेच ऐकायला लागलात असं त्यांच्या लक्षात येईल. आणि आता होतंही तसंच. अजय पूर्वी पूर्ण आईच्या ऐकण्यात होता. मनीषाचं घराणं सांगता सांगता आई बाकीचं बरंच काही काही अजयला भरवायची आणि चार खऱ्या गोष्टीमागं दोन खोट्या गोष्टी आई सांगायची आणि त्या अजयला पटायच्या. आणि हे मंजूला आता कळलं होतं. थोड्याच दिवसात तिने सासूचा चांगलाच अभ्यास केला होता, पण तरीही ती स्वतः होऊन विजयला काहीच बोलत नव्हती सासूच्या विरोधात, कारण विजय आधीच भडक डोक्याचा होता आणि असा धगधगता निखारा पदरात बांधून मंजूला सासरही एकत्र ठेवायचं होतं आणि संसारही करायचा होता. भावाभावात फूट पाडायची नव्हती. मग ती म्हणाली, अहो तुम्हीच म्हणता ना आपल्याला कुठे इथं जास्त राहायचंय, एवढी सुट्टी संपली की जाऊया, आणि मी सून आहे इथली, मी केलं काम तर काही बिघडत नाही आणि मला त्रास होत नाही, तर तुम्हाला काय वाईट वाटतं?
आणि तिचा समजूतदारपणा बघून विजयला सुद्धा भरून आलं आणि तो म्हणाला, अगं पण ती वहिनी काहीच करत नाही, तरी हीच माझी आई तिला काहीच बोलत नाही, तिला आंघोळीला सुद्धा पाणी काढून देते आणि तू इतकी करतीस तर तुझी किंमत नाही तिला. वहिनींना वहिनींनी त्यांना इतकी वर्ष त्रास दिला, तो सगळा त्रास माझी आई तुला लग्नानंतर एका महिन्यातच देणार आहे की काय? मंजू म्हणाली, पण माझ्या नवऱ्याला तर आहे ना माझी किंमत, मग बस, मला इतरांशी काही देणं घेणं नाही, तुमच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, पण फक्त तुम्ही शांत राहा. मग स्वयंपाक झाला, जेवणं झाली, तिनं सगळी भांडी घासायला घेतली. तरीही विजय म्हणाला, मंजू सकाळ घास ना, किती दमलीस तू. आणि आई म्हणाली, कुत्री तोंड घालतात खरकट्या भांड्यात, आत्ताच घासून ठेवलेली बरी, आणि त्यात सकाळ जायचंय लवकर आपल्याला फिरायला. मग आता लाईट नव्हती तरीही मंजूनं गुपचूप भांडी घासली आणि विजयनं बॅटरी पकडली आणि झोपायला साडे दहा वाजता आली. आणि सासू टोमणा मारत म्हणाली, जरा भान ठेवून राहा, आज पाहुणे आहेत झोपायला हॉलमध्ये. मंजू गुपचूप आत आली. आल्या आल्या पाहिलं तर विजयने सगळ्यात आधी तिची साडीच काढून घेतली, ब्लाऊजही काढला, परकरही काढून घेतला, फॅन लावला आणि तिला मिठीत घेऊन पांघरून घेऊन झोपला. तसं त्याच्या त्या मिठीनं ती शहारायला लागली. त्याच्या स्पर्शाने उत्तेजित होऊन ती सुद्धा त्याला किस करत चुळबुळ करत त्याच्याही शरीरावरून हात फिरवायला लागली आणि म्हणाली, अहो मला पाहिजे. विजय म्हणाला, तुला कंटाळा नाही आला का? मंजू त्याचा ओठ ओठात घेऊन म्हणाली, मला जितका जास्त कंटाळा येईल ना तितकं जास्त करू वाटतं. आणि गोड गोड लाजली. आणि सुट्टी संपली की इथून जायचं म्हणून स्वप्न बघताय, पण एकमेकांपासून लांबसुद्धा राहावं लागणार आहे हे विसरू नका. आणि मग त्यानंही आता आहे त्या संधीचा आणि वेळेचा फायदा करून घ्यावा म्हणून तिचा कंटाळा घालवण्यासाठी पुन्हा तिच्यासोबत खूपच हार्ड रोमॅन्स केला. आणि इतका हार्ड रोमॅन्स केला की मंजूला तहानच लागली. तिचे ओठ कोरडे पडले आणि अंग थरथर थरथर कापायला लागलं आणि तिने पाणीच मागितलं. विजय पुन्हा कपडे घालून बाहेर गेला, तिच्यासाठी पाणी घेऊन आला आणि तिने अख्खा तांब्या भरून पाणी पिलं. आणि तो हसून म्हणाला, आता गेला का तुझा कंटाळा? ती अजूनही थरथर थरथर कापतच होती आणि हसत होती. आज त्यानं शे तिच्या शरीरात काय हलवून ठेवलं होतं काय माहीत, पण तिची अवस्था फार वाईट करून टाकली होती. त्यानं पुन्हा त्याला मिठी मारली आणि जवळ घेतलं आणि आता त्याला दूर ढकलला तिनं आणि म्हणाली, जवळ येऊ नका, मला मोकळं मोकळं झोपू द्या. मग तरीही त्यानं तिला हसून मिठी मारली आणि म्हणाला, म्हणाला, तुला सोडून झोपूच काय, पण दूर सोडूनही राहू वाटत नाही आता, खूप कठीण आहे बघ. आणि ती म्हणाली, इतकं का प्रेम करता हो माझ्यावर? विजय म्हणाला, तू मला सोडून जाऊ नयेस म्हणून. मंजू म्हणाली, मी का तुम्हाला सोडून जाईन? आणि आता विजय तिच्या उघड्या छातीसोबत चाळे करत म्हणाला, तुला माहीत नाही त्या काशाच्या बायकोनं काय काशी केली? मंजू म्हणाली, आता कोण काशा? तो म्हणाला, आहे भावकीतलाच, त्याच्या पण घरातले त्याच्या बायकोला त्रास देत होते असाच, आणि तो मात्र आईबापाचंच बाजू घ्यायचा आणि बायकोला त्रास द्यायचा. मग काय, गेली की बायको पळून. म्हणून मला वाटतं की माझी बायको मला सोडून जाऊ नये, म्हणून मी तुझी बाजू घेतो. एकतर इतकी मुश्किलीनं असा शोधून शोधून शेलका माल मिळालाय आणि आता मला तुला गमवायचं नाही. मंजू फार हसली आणि म्हणाली, काय हो तुम्ही पण, असलं माझ्या स्वप्नातही नाही. आता तुम्हाला सोडून जाणं शक्य तरी आहे का? आता जगणं पण तुमच्या मिठीत आणि मरणं पण तुमच्याच मिठीत. विजय म्हणाला, अगं या खेड्यात ना आपल्या सुनाला कोण किती जाच करेल अशी स्पर्धा लागल्यासारखा जाच करतात बघ या सासवा. आता सगळे अडाणी आहेत म्हणून पिढ्यानपिढ्या हे असंच असतं म्हणून गप्प बसतात, पण आपण सुशिक्षित आहोत ना, आणि मला हे नाही आवडत. त्यात तू वहिनीसारखी असती तर मीच तुला इंगा दाखवला असता गं, तेही घरच्यांच्या अगोदर. पण तू तर किती चांगली आहेस, तुझे संस्कार किती चांगले आहेत, तरीही गव्हासोबत किडे का रगडायचे? आणि मंजूनं त्याचा हात हातात घेतला आणि गालावर ठेवला आणि म्हणाली, मग मारा ना मला, दाखवा इंगा. विजय हसून म्हणाला, आत्ताच दाखवला की इंगा, पाणीच प्यायला लावली की नाही. तशी मंजू ईश्य म्हणून पुन्हा लाजून हसली आणि म्हणाली, काय हो, आपले भाऊ ऐकत नाहीत मनीषाताईचं, मग मनीषाताई का सोडून जात नाहीत भाऊंना? विजय हसला आणि म्हणाला, अगं भाऊ तर वाटच बघतात की ती कधी सोडून जाते, पण तिला काही नॅट आहे का? छान आरामात फॅनखाली बसून राहते, खाते पिते, वाटेल तेव्हा माहेर जाते, मन भरेल तेव्हा, आणि नवऱ्याची तलब झाली की सासरी येते. इथं आले की तसंच सगळीकडे आरामच आराम. तो पापी आत्मा सगळ्यांना छळण्यासाठीच पृथ्वीवर आलाय. काशाच्या बायकोला मात्र शेतात काम असायचं, तिचा नवरा शेतकरी, कुठलंच सुख नव्हतं म्हणून ती पळून गेली. तुझ्या मनीषाताईचा नवरा मात्र नोकरीला आहे ना, इतका ऐश आराम सोडून ती सोडून जाणार नाही भाऊंना. मंजू म्हणाली, पण भाऊ ताईला ओरडतात आणि तुम्ही माझी बाजू घेता, त्यामुळे आईंना तुमचाही राग येतो आणि माझा तर त्याहून जास्त. विजय बिनधास्तपणे म्हणाला, येऊ दे की आला तर, आता त्यांच्यासाठी बायको सोडू की काय, आणि विनाकारण तिला मारत हाणत बसू का?
तेही तिची चूक नसताना आईबाप म्हणतात म्हणून. आईबाप आईबापाच्या जागी आणि बायको बायकोच्या जागी, असं म्हणून तो तिला मिठीत घेऊन झोपला आणि पुन्हा म्हणाला, आणि तूही जास्त ऐकत बसू नकोस, जिथल्या तिथं बोलायला शिक. चूक नसेल तर ऐकायचं नाही, खास करून वहिनीचं तर ऐकायचंच नाही. आणि मंजू म्हणाली, नाही बाबा, तुम्ही आहे की माझ्या वतीनं लढायला, मी नाही कोणाला उलट बोलणार. आणि विजय हसून म्हणाला, वा ग वा, म्हणजे मला फुगवतेस का माझ्या घरच्यांच्या विरोधात? तसं मंजूने लटक्या रागात त्याच्या छातीवर बुक्की घातली आणि म्हणाली, जा तिकडे, असं पण कधी म्हणाले मी, खोटारडे कुठले. तसा विजय हसला आणि म्हणाला, माझी भोळी बायको, पण राग आल्यावर डांबराची गोळी. <laughs> झोप आता, सकाळी लवकर उठून पंढरपूरला जायचं, अक्कलकोटला जायचं. आणि ती तशीच विवस्त्र त्याच्या मिठीत झोपली. आणि पहाटे चार साडेचार वाजताच त्यांचा दरवाजा सासूनं ठोठवायला सुरुवात केली. अर्धवट झोपत असलेली आणि साखर झोपेत असलेले विजय मंजू नाईलाजाने उठले. तरीही तो झोपला, पण तिला उठणं भाग होतं. मग पाणी ठेवलं, आळीपाळीने सगळ्यांच्या आंघोळी झाल्या. साडेसहा वाजता टेम्पो घ्यायला येणार होता त्यांना आणि मंजूनं सगळ्यांना चहा दिला. सासू लगेच म्हणाली, चार भाकऱ्या करून ठेव सासऱ्यासाठी दिवसभर. तिनं चार भाकऱ्याही केल्या. आणि विजय तिला म्हणाला, पटकन साडी घाल, आवर, तुझं कधी आवरायचं. मग मंजूनं साडी घातली, ती पूर्ण तयार झाली. आणि सासू लगेच मोठ्यानं म्हणाली, आता त्या धुण्याचं काय करायचं, तसंच पडलंय बाथरूममध्ये, आता यायला संध्याकाळ होईल, मग ते कधी धुणार आणि कधी वाळणार. आता हे सगळं मंजूसाठीच होतं स्वगत, हे तिनं ऐकलं. आणि तिला असं बोललं की थोडा राग यायचा. सरळ सरळ सांगावं ना की मंजू कर बाई ते काम असं. पण सासू अति असं कधी डायरेक्ट म्हणतच नव्हती. अशी मोघम बोलायची किंवा विजयजवळ सांगायची. मग तरीही त्या साडीवरच मंजू गेली आणि पटकन कपडे कसेबसे धुवून टाकले. मग टेम्पो आला. आधीच विजयनं प्रत्येकाचे साठ साठ रुपये भरले आणि आई म्हणाली, विजय सगळ्याला थोडे थोडे पैसे दे, तिथं गेल्यावर खरेदी करायला. विजय म्हणाला, आई माझ्याकडे जास्त नाहीत, मी फक्त तिकिटापुरते भरले आहेत आणि आम्हाला दोघांना पुन्हा कोल्हापूरला जायला पैसे लागतील, त्यात आता मंजूचं शिक्षण पूर्ण करायचं आहे मला. आणि आई म्हणाली, तुझ्या बायकोचं कौतुक राहू दे, ती सर्व्हिस करून काय आम्हाला देणार आहे काय पैसे? हे ऐकून विजय मंजू पुन्हा चकित झाले आणि म्हणाले, आई अगं ती सून आहे तुमची, असं का बोलतेस? ती आपल्याच घरातली आहे, ती आपली का वाटत नाही तुम्हाला? लेकाला सर्व्हिस लागल्यावर जसा तुम्हाला आनंद होतो तसं सुनेला सर्व्हिस लागल्यावर आनंद होणार नाही का तुम्हाला? आणि आई म्हणाली, कशाला आनंद होईल, सून कधीच आपली नसते, ती थोरली तसली किती पाणी पाजती कळतंय की, आणि ही पण असलीच, दोघी सारख्याच. आणि विजयने तो विषय तिथेच बंद केला. एक वेळ झोपणाऱ्याला जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला कसं जागं करणार असं वाटलं त्याला. आणि मंजू पुन्हा नाराज झाली. इथं नवरा सोडून कोणालाच ती जवळची वाटत नव्हती आणि तिने काय पाप केलं होतं याचा ती विचार करत होती. आई म्हणाली, तो अजय सगळं बघतो, मग तुला साधं आम्हाला थोडेसे पैसे देता येत नाहीत का? विजय वैतागला. त्यानं घरात जाऊन सगळेच्या सगळे पाकिट आईच्या हातात ठेवलं. तरी त्या बिंडोक आईनं हक्कानं घेतलं आणि जवळ ठेवलं, कारण ते मंजूच्या हाती पडू नये म्हणून. मग सगळे टेम्पोत बसले. काही जण टपावर बसले, काही जण तोंडात बसले आधीच जागा पकडून. आणि बायका सगळ्या मागे कोंबल्या. त्या सगळ्या खेडवळ बायका खूप दाटीवाटीनं बसल्या होत्या, अगदी एका मांडीवर. पण रोजच्या कामातनं फिरायला मिळतं हेच त्यांच्यासाठी खूप होतं, कारण आत्तासारखं पूर्वी बायकांना फिरायला मिळत नसायचं. साधा आठवड्याच्या बाजाराला पण जायला मिळायचं नाही, गडी माणसंच बाजार करायचे. मंजूला फार मळमळ व्हायला लागली त्या गर्दीत. त्या गर्दीत बायकांची तोंड तोंडाजवळ यायचं, त्यांच्या तंबाखूचा मिश्रीचा वास यायचा, घामाचा वास यायचा आणि तिला मळमळायचं. विजयला ते माहीत होतं आणि पंधरा मिनिटातच मंजूची अवस्था फार वाईट झाली. मग त्यानं आता मंजूला उलट्या होतात बरं का असं म्हणून पुढं तोंडात बसायला घेतली. आणि बायका पण म्हणाल्या, ए बाबा तसलं काही नको रे, तिला घे पुढं, आमच्या साड्या खराब व्हायला नको. मग तिथेही पुढं भरपूर गर्दी होती, बसायला जागाच नव्हती, एक जण हालायला तयार नव्हता. आणि संतू म्हणाला, विजयदादा एकाच माणसाची जागा आहे इथं, आता वहिनी कुठं बसणार? आणि प्रत्येकानं तिकीट दिलंय रे, कोणाला उठा म्हणायचं? आणि आता तिला एकटीला पुढे बसवून मागे जायला विजय तयार नव्हता. आणि विजय म्हणाला, ठीक आहे, आम्ही दोघं एका जागेत ॲडजस्ट करतो. आणि आता विजयरावांनी कसं ॲडजस्ट केलं तर बायकोतला घेतली की मांडीवर. कोणाला तिकडं काही का वाटेना, ज्यांना लाज वाटेल त्यांनी डोळे झाकून घ्या असं ते बिनधास्तपणे मनात म्हणाले, पण बायकोला त्रास नाही झाला पाहिजे. आणि त्यानं जशी तिला मांडीवर बसवली तसं मंजूने लाजून बाहेर बघितलं. आणि आत्ता हा दोन तीन तासाचा रोमॅन्टिक प्रवास ऐकूया पुढच्या एपिसोडमध्ये.